कधी तुम्ही कल्पना केली आहे का की पृथ्वीवर असं एक ठिकाण आहे जिथून हजारो किलोमीटर कोणतीही जमीन नाही, कोणताही माणूस नाही, फक्त अथांग पाणी आणि निळसर क्षितिजाचा अंतहीन पट्टा? ही आहे महासागराच्या नकाशावरील एक सर्वात एकाकी जागा, निमो पॉइंट. निमो पॉइंटला विज्ञानाच्या भाषेत ओशनिक पोल ऑफ इनॲक्सेसिबिलिटी म्हटलं जातं. याचा अर्थ पृथ्वीवरील असा बिंदू जो जमिनीपासून सर्वाधिक दूर आहे. दक्षिण पॅसिफिक महासागराच्या गाभ्यात ब्राझील, न्यूझीलंड आणि अंटार्क्टिकाच्या समान अंतरावर हा बिंदू जगापासून लांब एकटा उभा आहे. इथे पोचणं म्हणजे महासागराच्या अंतहीन लाटांशी सामना करणं. जवळ कुठेही बेटं नाहीत, किनारे नाहीत, फक्त अथांग निळाई. निमो हा लॅटिन शब्द आहे ज्याचा अर्थ कुणीच नाही. हे नाव जूल्स वर्न याच्या प्रसिद्ध कादंबरी 20,000 Leagues Under the Sea यामधील रहस्यमय कॅप्टन निमोवरून आलं आहे, जो समुद्राच्या खोल गाभ्यात एकटाच प्रवास करणारा होता. कॅप्टन निमोसारखाच हा बिंदूही एकाकी, गूढ आणि साहसाच्या गोष्टींनी भरलेला आहे. निमो पॉइंटवरून सर्वात जवळ असलेली तीन बेटं, Ducie Island, Motu Nui आणि Maher Island, ही प्रत्येकी सुमारे 2688 किलोमीटर दूर आहे. इथं जवळचं मानवी अस्तित्व म्हणजे अवकाशातलं आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक. निमो पॉइंटपासून ISSमधले अंतराळवीर जमिनीवरील कोणत्याही माणसापेक्षा जवळ असतात. पृथ्वीभोवती 400 किलोमीटर उंचीवर फिरणारं हे केंद्र इथल्या एकाकीपणाला आणखीन गूढ बनवतं. इथं सूर्यप्रकाश कमी, पोषणद्रव्य कमी आणि बदलतं हवामान. मोठे मासे, मोठ्या वनस्पती किंवा प्राणी क्वचितच दिसतात. जीवन फक्त सूक्ष्म जीवांच्या स्वरूपात इथं आहे. महासागराचा हा भाग निसर्गाच्या एकांतात शांतपणे जगतो. या शांत पाण्यांमध्ये एक वेगळीच कथा दडलेली आहे. ही आहे spacecraft cemetery. जेव्हा उपग्रह किंवा स्पेस स्टेशन कार्यरत राहत नाहीत, तेव्हा अनेक देश त्यांना जळून संपून उरलेले भाग या निर्जन ठिकाणी सोडतात, कारण इथं कुणी नाही, कुठलीही वस्ती नाही, फक्त अथांग पाणी. नासानं जाहीर केलंय की 2030मध्ये ISSचं ऑपरेशन थांबेल आणि 2031मध्ये त्याची नियंत्रित री एंट्री केली जाईल. त्याचा मोठा भाग वातावरणात जळून जाईल, पण उरलेले तुकडे नेमक्या गणिती मोजमापानं निमो पॉइंटच्या जवळच समुद्रात विसर्जित होतील. कल्पना करा, अवकाशातून खाली उतरणारा एक प्रचंड संरचना आणि महासागराच्या गाभ्यात त्याचा अंतिम विसावा. निमो पॉइंट हे केवळ पृथ्वीवरील एकाकी ठिकाण नाही, तर अंतराळाच्या कचऱ्याचं अंतिम विसावा घर आहे. 2031मध्ये जेव्हा ISS महासागरात विसावेल, तेव्हा निमो पॉइंट महासागर आणि अंतराळ या दोन्हींच्या कथा आपल्या शांत आणि अथांग पेठीत जपून ठेवेल.